मॉडर्न इंग्लिश स्कूल येथे संविधान दिन साजरा. karanja शहरातील मॉडर्न इंग्लिश स्कूल येथे सव्वीस अकरा दोन हजार चोवीसला संविधान दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्षक अल्लामा इक्बाल यांनी संविधान दिनाविषयी विद्यार्थ्यांना व उपस्थित पालकांना सविस्तर माहिती दिली. सदर कार्यक्रम शाळेचे अध्यक्ष इम्रान पोपटे, नगरसेवक इनाया इम्रान पोपटे, शाळेचे मुख्याध्यापक तलत अंजुम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिक्षक अल्लामा इक्बाल यांनी आपल्या भाषणात सांगितले की संविधान हा आपल्या देशाचा मूलभूत पाया आहे. ते आपल्याला आपले हक्क आणि कर्तव्य सांगते. ते पुढे म्हणाले, आपण आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे आणि त्यातील तरतुदीचे पालन केले पाहिजे. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी संविधानाविषयी प्र निबंध वाचून संविधानाच्या महत्त्वावर चर्चा केली. शाळेचे अध्यक्ष इम्रान पोपटे म्हणाले, संविधान दिनाचे आयोजन करताना आम्हाला अभिमान वाटतो. यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना संविधानाबद्दल जाणून घेण्याची आणि त्याचे महत्त्व समजून घेण्याची संधी मिळते. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे मुख्याध्यापक तलत अंजुम यांनी सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या व संविधानातील तरतुदीचे पालन करण्याचे आवाहन केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.